जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या भाजपच्या लोकांचं आहे. महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटलासारखा तगडा नेता अंतरवाली या सराटी या ठिकाणी आमच्या माता भगिनीला घेऊन आम्ही आंदोलन करत असताना आमचं आंदोलन आमच्या समाजाचं होतं, आमच्या आरक्षणाचं होतं. माझ्या मराठा बांधवांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी खास आलेला आहे की ज्या मनोजदादा जरांगे पाटलांनी आंदोलन उभा केलं, उपोषणाला उभा केलं, त्यावेळी आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागत होतो. आमचं मराठा समाजाचा मुलगा एखाद्या चांगल्या कामावर गेला पाहिजे, आमच्या मराठा समाजाचा मुलगा एखाद्या नोकरीमध्ये गेला पाहिजे, एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं पाहिजे. आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका होती आणि त्या ठिकाणी त्यांनी आंदोलनाला बसले होते. हे फडणवीसांची खोटारडी अवलाद मुंबईमधून आदेश दिला, ज्या ठिकाणी आमच्या माता भगिनी उपोषणाला बसल्या होत्या तिथं लाठीचार्ज झाला आणि आमच्या आया बहिणीचं रक्त ह्या फडणवीसांनी बघितलं. आमच्या आया बहिणीच्या रक्ताचा बदला येणाऱ्या 20 तारखेला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो.